आज आम्ही श्री क्षेत्र मंगसुळी येथे मार्तंड भैरव खंडोबाच्या दर्शनासाठी, आमच्या कुलदेवतेच्या दर्शनासाठी आलो आहे. मंगसुळी हे गाव कर्नाटकमध्ये आहे. महाराष्ट्रातून एक चार गावं गेल्यानंतर पुढे हे गाव लागतं. मंगसुळीचा खंडोबा हे आमचं कुलदैवत आहे. आत्ता आम्ही निघालो आहे तो रस्ता आत्ता नवीन झाला आहे गेल्या वर्षी. पहिला इथे रिकामा सगळा माळ होता, ही दुकानं वगैरे नव्हती. आता रस्ता नवीन झाला आहे आणि दोन्ही बाजूनं दुकानं झाली आहेत भरपूर अशी. या दुकानामध्ये इथे आम्ही हार आणि पूजेचं साहित्य घेतलं. नंतर ते घेऊन आम्ही पुढे निघालो. तेवढ्यात वाटेत दोन छोटी मुलं आली आणि गंध लावण्यासाठी मागे लागली. मुलांच्या पाठीमागं लागली होती गंध लावा म्हणून. त्यांनी सगळ्यांना गंध लावला. एकदम छोटी मुलं आहेत. मला पण लावला आहे. सगळ्यांनी गंध लावून घेतला आणि आता आम्ही मंदिराकडे निघालो आहे. मंदिराजवळ आलो आहेच. हे समोर हनुमान मंदिर आहे आणि त्याच्याचबरोबर समोर हे मार्तंड भैरव खंडोबा मंदिर आहे. मंदिराच्या बाहेरचं संपूर्ण बांधकाम दगडी आहे. आम्ही आता आत निघालो आहे. मंदिराच्या आतला सुद्धा परिसर खूप छान आहे. मंदिराचे आतील बांधकामसुद्धा संपूर्णपणे दगडी आहे. मंदिरातील आतील परिसरसुद्धा खूपच भव्य असा आहे. आत मंदिरामध्ये गेल्यानंतर समोर खंडोबा आणि म्हाळसादेवीचे मंदिर आहे. उजव्या बाजूला श्रीहरी विष्णू आणि लक्ष्मी देवीचे मंदिर आहे. आज श्रावण महिना असल्यामुळे खूपच गर्दी होती. इकडे डाव्या बाजूला समोर बाणाई मंदिर आहे. आम्ही इकडे दर्शन रांगेकडे निघालोय. श्रावण महिना असल्यामुळे कोटमापूजन करणारी लोक पण भरपूर बसलेत. हा मंदिरातून बाहेर पडण्याचा दरवाजा आहे. आम्ही मंदिराच्या पाठीमागे निघालोय. मंदिराचं बांधकाम पण सुरू आहे. जाता जाता मंदिराच्या भोवती दो दहीभात पण टाकून घेतला आणि आता आम्ही दर्शन रांगेकडे निघालोय. आज रविवार आणि श्रावण महिना असल्यामुळे दर्शन रांग पण खूपच मोठी होती. हे आम्ही दर्शन रांगेमध्ये उभा राहिलोय.
दर्शन रांगेतून पुढे जाता जाता हे इकडे असं महाप्रसाद आणि एका बाजूला कोटमा पूजन करणारी लोक बसलेत. एका बाजूला इकडे महाप्रसाद चालू आहे शेडमध्ये त्यांचा. दुपारी बारानंतर आरती आणि नंतर मग महाप्रसाद असतो. रांगेत उभा राहून देवाचं दर्शन घेतलं आणि तिथे काही शूट करता आलं नाही गर्दी असल्यामुळे. नंतर बाहेर आल्यानंतर कोटमा पूजन करायला घेतलं. कोटमा पूजन करण्यासाठी घरातूनच नैवेद्य वगैरे करून आणला होता. नैवेद्य कोटम्यामध्ये ठेवून ओटी भरून घेतली, कोटम्याचे पूजन करून घेतले, कापूर अगरबत्ती पुजाऱ्यांकडे दिली. ते आता कापूर आरती व अगरबत्ती वगैरे लावायला लागलेत. आणि आता आम्ही खंडोबा देवाची आरती करणार आहे. सगळेजण आता इकडे समोर बसून घेणार आहे. कोटम्याला हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं. हे कोटमा पूजन करताना खूपच छान आणि प्रसन्न असं वाटत होतं. खंडोबा देवाचा हा कोटमा आहे. ह्या आरती करणाऱ्या लोकांना वाघ्या असे म्हटले जाते आणि यांच्याबरोबर एक बाई असते, तिला मुरळी असे म्हटले जाते. वाघ्या आणि मुरळी असे दोघेजण मिळून खंडोबा देवाची आरती करतात. आज ही एकटी एकटीच बसलेली आहेत. आज खूपच गर्दी आहे श्रावण महिन्यामुळे, त्यामुळे ही एकटी एकटीच आहेत. आता आरतीला सुरुवात केली आहे. आता ही आरती करून होत आले. आरती करून झाल्यानंतर त्यांनी फुलं केळी प्रसाद म्हणून ओटीमध्ये घातली. नंतर आम्ही त्यांची दक्षिणा ठेवली. देवाची आरती आणि देवदर्शन झाल्यानंतर आता आम्ही बाहेर निघालो आहे. बाहेर जाऊन दुकानामध्ये प्रसाद आणि देवाचा फोटो घेतला आणि आता आम्ही गाडीकडे घरी जाण्यासाठी निघालो आहे. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आता भूक पण लागल्या, वाटेत जेवण करून घरी जाणार आहे. चला बाय.